नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा मुलांना झटपट बनवायचं असेल, अतिशय कमी वेळेमध्ये अतिशय रुचकर अशी बेसनापासून आपण एक रेसिपी बनवतोय. कसलीही पूर्वतयारी न करता, इनो सोडा वगैरे न टाकता आपण बेसनापासून ही भन्नाट रेसिपी बनवतोय. अवघ्या 5 ते 6 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि फार जास्त यामध्ये तेलाचाही वापर केलेला नाही, त्यामुळे पौष्टिक ही रेसिपी तर असणारच आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपी बनवायला लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी येथे एका बाउलमध्ये 3 वाटी बेसनाचे पीठ हे घेत आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मी येथे घेतलेले आहे. बेसनाचे पीठ घेताना आपल्याला बेसन यामध्ये चाळून घ्यायचे. सुट्टे बेसन असलं तरी पण चाळून घ्यायचं आणि पॉकेटमधील बेसन असलं तरी पण ते चाळून घ्यायचं, म्हणजे जो काही केरकचरा वगैरे असतो तो निघून जातो. आणि त्याशिवाय बेसनाची रेसिपी बनताना त्यामध्ये गाठी गुठळ्या हे होत नाहीत. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चम्मच हा ओवा टाकायचा आहे. मी हातावर घेऊन टाकले कारण की ओवाचा अंदाज पण तुम्हाला कळेल. थोडंसं 1 चम्मचभर आपल्याला यामध्ये जिरे हे टाकून घ्यायचे. ही रेसिपी बनवताना ओवा आणि जिरे अजिबात स्किप करू नका. ओवा आणि जिरेमुळेच आपल्या रेसिपीची चव दुपटीने वाढेल. त्यामुळे ओवा आणि जिरे मी येथे टाकले. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं आहे. मी 1 चम्मच मीठ टाकून घेतले. त्याचबरोबर 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये टाकायचे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवला तरी पण चालेल. त्याचबरोबर आपल्याला 1 ग्लास यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, छान असं मी मिक्स करून घेतलेले आहे. याच्यातील गाठी हे सर्व फोडून घ्यायचे आहेत. तर 3 वाटी बेसनाच्या पिठाला येथे 1 ग्लास मी येथे पाणी टाकून चांगलं हे मिक्स करून घेतले. यातील सर्व गाठी आपल्याला फोडायच्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर हे सुद्धा आपल्याला चांगलं बारीक करून यामध्ये टाकायचे. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी.
फार जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर परफेक्ट करून घ्यायचे. आता आपण लगेचच बेसनाची पोळी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून पॅनवर सर्वकडे मी तेल लावून घेतले. पॅन अगोदर चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला मोठ्या पळीच्या साहाय्याने हे बॅटर आपल्याला जेवढं लहान मोठ्या कोणत्याही आकारामध्ये आपल्याला हे करून घ्यायचे आहे तेवढे या पॅनवर बॅटर टाकायचं. तुम्हाला कुरकुरीत हे बेसनाची पोळी हवं असेल तर पातळ हे बेसनाचे पीठ यावर पॅनवर पसरून घ्यायचं. बेसनाची पोळी मऊ लुसलुशीत हे हवे असेल तर तुम्ही थोडं जास्तीचं पीठ या पॅनवर टाकून घ्यायचं, म्हणजे बेसनाची पोळी मऊ लुसलुशीत बनते. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचे. पॅनवर बॅटर टाकल्यानंतर आपल्याला गॅसची हीट लो टू मीडियम हीटवर ठेवायचे आणि दोन्ही साईडनी चांगलं खरपूस रंगावर हे भाजून घ्यायचे. मी दोन्ही साईडनी छान असं खरपूस रंगावर हे भाजून घेतले. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशा प्रकारे आपण सर्व बेसनाची पोळ्या हे बनवून घेऊयात. दुसरा बेसनाची पोळी टाकताना मधला व्हिडिओ हा स्किप झालता. तर हे पहा, वरून तूप किंवा तेल टाकून आपल्याला छान असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. आता हे सुद्धा बेसनाची पोळी आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण चांगलं असं हे भाजून घेऊया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ हे पाहायला आवडत असेल तर एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब आणि कमेंट देखील करत जावा, म्हणजे तुमच्या चांगल्या कमेंटनी, सबस्क्राईबनी, लाईकनी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर हे पहा, दुसरा सुद्धा बेसनाची पोळी आपण झटपट बनवून घेतलेली आहे. तर हे बेसनाची पोळी तुम्ही चटणीबरोबर, दहीसोबत किंवा चहासोबत असंच देखील खाऊ शकता. चपातीबरोबर, भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका झटपट रेसिपीसह. Thank you.